या सगळ्या गोष्टी आम्ही केल्या.
राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या नांदेड उत्तर जिल्हाध्यक्षपदी गजानन जोगदंड यांची निवड. राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी मंत्री बबनराव घोलप यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे प्रदेशाध्यक्ष माधवराव गायकवाड यांनी केली. यावेळी राज्य उपाध्यक्ष संदीप गोरे, महानगर अध्यक्ष दिगंबर भाडेकर, युवा जिल्हाध्यक्ष विठ्ठल वाघमारे, चेअरमन प्रवीण देशमुख, शहर प्रमुख काजी सलोद्दीन, शेतकरी सेना तालुका प्रमुख रमेश क्षीरसागर, सोशल मीडियाचे शेख रफिक, ओमप्रकाश नागलमे, विलास कापसे, माजी नगरसेवक शिवराज जाधव, सिद्धार्थ लोखंडे, गोविंद माऊली पार्डीकर, शिवाजी सोनटक्के, अध्यक्ष गंगाधर सोनटक्के, बाळू जोगदंड, सुनील पतंगे, सुरेश पतंगे, गणेश पतंगे, अमोल दळवी, रोहिदास बनसोडे, केशव जोगदंड, गणेश विनकरे, प्रभाकर साखरे, संतोष वाघमारे, गजानन साखरे, गणेश वाघमारे यांच्यासह अनेक राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे कार्यकर्ते उपस्थित होते. MaharashtraVibe News चॅनल प्रतिनिधी सखाराम क्षीरसागर, अर्धापूर, जिल्हा नांदेड.
राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा बबनरावजी घोलप, तुम आगे बढ़ो,
यांच्या आदेशानुसार राष्ट्रीय चर्मकार महासंघात जिल्हा नांदेडची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये नांदेड उत्तरच्या जिल्हा अध्यक्षपदी गजाननरावजी जोगदंड, महानगर जिल्हा अध्यक्ष, युवक जिल्हा अध्यक्षपदी विठ्ठलराव वाघमारे आणि राज्याच्या युवक उपाध्यक्षपदी संदीपरावजी गोरे यांची निवड सर्वानुमते करण्यात आली. राष्ट्रीय चर्मकार संघाच्या या निवडीबद्दल या सर्वांना माझ्यातर्फे आणि बबनरावजी घोलप साहेबांच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा.